अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क आठ दो शून्य आठ सात शून्य शून्य तीन पाँच नौ।
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. माळीवाडा येथील शंकरबाबा सावली मठातील दानपेटी चोरीस बारा तासात आरोपी ताब्यात, कोतवाली पोलिसांचा कौशल्यपूर्ण तपास. पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्याने नगरच्या ब्राह्मणगल्ली माळीवाडा येथील शंकरबाबा सावली मठातील अंदाजे वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल असलेली दानपेटी चोरून नेली होती. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे ऐंशी चारशे सत्तावन्न प्रमाणे दाखल गुन्हा रजिस्टर करण्यात आला होता. मात्र कोतवाली पोलिसांनी कौशल्यपूर्ण तपास करत बारा तासात आरोपी ताब्यात घेतला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक सात रोजी कमलेश लक्ष्मण जंजाळे, राहणार ब्राह्मण गल्ली माळीवाडा अहमदनगर यांनी तक्रार दिली की पहाटे पावणे चारच्या सुमारास अज्ञाताने ब्राह्मण गल्ली माळीवाडा येथील शंकरबाबा सावली मठातील अंदाजे वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल असलेली दानपेटी चोरून नेली आहे. अशा फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना कोतवाली पोलिसांनी मंदिरातील तसेच परिसरातील सीसीटीव्हीच्या फुटेजच्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदरचा गुन्हा करणारा आरोपी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून आल्याने त्याचा अभ्यास करता चोरी करणारा इसम हा रावशा असून तो माका, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथील राहणारा अशी खात्रीलायक माहिती प्राप्त झाल्याने गुन्हे शोधक गुन्हे शोध पथकाच्या अंमलदारांनी तत्काळ सदरील ठिकाणी जाऊन शोध घेऊन त्यास ताब्यात घेतले. त्यावेळी त्याने आपले नाव रोहिदास उर्फ रोह्या रावशा लक्ष्मण पलाटे, वय अडतीस वर्ष, राहणार मिरी माका, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर असे असल्याचे सांगितले. अधिक चौकशी करता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यास प्राप्त सीसीटीव्ही पुराव्यांच्या आधारे अधिक विश्वासात घेऊन चौकशी करता त्याने सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले. तसेच चोरलेली दानपेटी ही त्याने गांधी मैदानात एका पडक्या खोलीत लपवून ठेवल्याची माहिती दिल्याने सदर ठिकाणाहून चोरी झालेली दानपेटी व त्यामधील रक्कम पंचासमक्ष हस्तगत करण्यात आली.
सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहकारी पोलीस निरीक्षक विश्वास भानसी हे करत आहेत. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैर, उपविभागीय उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, सहकारी पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, सहकारी पोलीस निरीक्षक विश्वास भानसी, पोलीस अंमलदार गणेश धोत्रे, योगेश भिंगारदिवे, ए पी इमानदार, शाहिद शेख, सलीम शेख, अतुल काजळे, अभय कदम, अमोल गाढे, संदीप थोरात, सुजय हिवाळे, सोमनाथ राऊत, इस्राईल पठाण, दक्षिण मोबाईल सेलचे राहुल गुंडू, नितीन शिंदे आदींनी केली आहे. जिल्हा प्रतिनिधी संजय सावंत, Active Marathi News, Ahmednagar.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.